मुलीच्या हक्कासाठी त्या इथे आलेल्या आहेत. मी जेव्हा सूचना देत होते वर्गामध्ये, दोन खुर्च्यांमध्ये चला चला, थोडं थोडं दोन्ही साईडला, दोन्ही माता आणि मुलं थोडं थोडं
ताट घ्या सर. भरपूर ताट आहे, ताट कुठे आहे पलीकडचं ताट?
पुढे चला, वळीने तसंच पुढे चला, तसंच पुढे चला.
त्या ताटातले घ्या, पुढे या की पुढे.
इकडे एक ताट द्या.
पाटील पुढे ये, पाटील.
चला.
पाटील मागच्याला पुढे दे तसंच. डोक्यावर, डोक्यावर काय, डोक्यावर.
जे विद्यार्थी आहेत पाचवी ते दहावीचे विद्यार्थी, तेली सरांच्या पाठीमागं एक अशी सरळ ओळ करायची. चला सगळी मुलं एक ओळ करा, एक एक ओळ करून घ्या. शिक्षकांनी त्यांना बसून घ्यायचंय. एक ओळ करून घ्या, एक ओळ. ज्या मुली आहेत मुली
विचार करायचा आहे. आपण फोटोमध्ये दिसत नसाल तर थोडस डाव्या बाजूला उजव्या बाजूला सरकून आपण फोटोमध्ये आपण सुद्धा याल याची दक्षता घ्यायची आहे. हा, 1 2 3, स्माइल. पण हसरा फोटो आला पाहिजे. कायमस्वरूपी हा फोटो फ्रेम करून ठेवायचा आहे शाळेमध्ये, आपापल्या घरामध्ये.
एकमेकांना कुंकू लावा, नाम वगैरे भरा.
आरती लावून घ्या आणि आरतीचं ताट जरा वरती करा, जरा दिसायला पाहिजे समोर.
मी एक स्त्री किती रूपात पाहू शकते, म्हणून नारी की निंदा मत कर यारो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म और हनुमान. हे सगळे नारीचा इतिहास आहे. अशा सर्व नारी शक्तीला वंदन करतो. मनापासून तुमचे सगळ्यांचे, संकुलाचे तथा मुख्याध्यापक साहेबांचे आभार मानतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला आणि तुमच्याशी संवाद साधण्याची जी संधी दिली, संयोजकाचे मनस्वी आभार मानतो. शाळेच्या उत्थापनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
शेजारच्याने आणलं असेल.
हातात हा सिगारेट आहे, गुटखा तंबाखून तर याचं थोबाडच फाटलं आहे. यांना कुणी सांगावं यम यांच्या दारात शुद्ध थारून आज तो गटारात लोळत आहे. रामायण कुराण महाभारत बाजूला काढून ठेवलं आहे. पापाची टिपणं करणं एवढेच काम चित्रगुप्तासाठी उरलं आहे. कुणी कुणी पुन्हा बोलावं, ज्याची त्याची रीतच न्यारी आहे. खरंच आज भारतात मध्ये तिरंग्यालाच बंदी.
परिस्थिती बिकट आहे समाजामध्ये. समाज हा एक शाळा असते, ही शाळा औपचारिक आहे, पण समाज हे अनौपचारिक शाळा आहे. पण समाजात अशी 100 माणसं आपल्याला चारित्र्यवान, संस्कारशील, सुशील 100 माणसं आज समाजामध्ये सापडणं मुश्किल झालेले. याचं कारण काय आहे तर आज थोडस कर्तव्य परांगमुख होणारी स्त्री आपल्याला नको. तुम्ही आई आहात आणि कर्तव्याभिमुख राहणं आपलं काम आहे. कर्तव्य ठेवा फक्त, आपल्या लेकरांना घडवा, त्याला जितके गुणवंत कराल तेवढेच मार्कवंत करा. शाळेत म्हणून मी नेहमी ज्या ज्या शाळेमध्ये जातो त्या पालकांनाही पालक मीटिंगला उद्बोधन करताना सांगतो की तुम्ही नेहमी त्या शिक्षक तुमचे देव झाले पाहिजे. आयांचे देव, लेकर तुम्ही लेकरांचे देव आणि शिक्षक तुमचे देव व्हायला पाहिजे, शिक्षिका तुमचे देव व्हायला पाहिजे, त्यांची तुम्ही उपासना करा आणि या लेकराच्या हातून अधिकाधिक उत्तम अशा प्रगती करा. त्यांना हेल्दी ठेवा, त्यांना संस्कारित ठेवा, त्यांना अधिकाधिक प्रगल्भ बनवण्यासाठीच आपला प्रयास व्हावा. जाता जाता व्याख्यानाचा एक शेवट आहे, नेहमी माझ्या त्या कथेनं करतो. जवळपास गेले बरेच वेळ झाला, 50 मिनिटं झालं मी तुमच्या समोर उभा आहे. एक कथा सांगतो आणि समारोप करतो. कथा अशी आहे, एक पेटलेलं घर होतं, संस्काराची गरज सांगतो. पेटलेलं घर होतं आणि ते पेटलेलं घर विझवायचा प्रयास एक साळुंकी पक्षीने केला. साळुंकी पक्षीने काय करायची, चोचीतलं एक थेंब पाण्यानं ती आग विझवायचा प्रयास करायची. एकच थेंब पाणी आणायचे पेटलेल्या घरामध्ये. तेवढ्या तिथं कावळा येतो आणि तो कावळा म्हणतो, साळुंकी काही बावळट आहे ग, घर एवढं पेटलेलं आहे, घराच्या ज्वाळा आकाशाला भिडताय आणि तुझ्या चोचीतल्या एक थेंब पाण्यानं ती आग विझणार आहे होय ग. साळुंकीनं उत्तर मोठं मार्मिक दिलं, कावळ्या तू बाहेरून पण काळा आणि आतून पण काळाच दिले. घर एवढं पेटलेलं आहे, घराच्या ज्वाळा आकाशाला भिडताय, माझ्या चोचीतल्या एक थेंब पाण्यानं ही आग विझत नाही हे मलाही माहिती आहे, तरीही माझा प्रयास एवढ्यासाठी आहे की माझं नाव आग लावणाऱ्याच्या यादीत नको तर आग विझवणाऱ्याच्या यादीत यायला हवं. अशा पद्धतीचं कर्तव्य. खूप खूप शुभेच्छा देतो. जागतिक महिला दिनाच्या सर्वच महिलांना शुभेच्छा देतो. तुम्ही माता आहात, मला हे करायचंय, शोभा रयतेचं राज्य आपल्याला आणायचंय, शोभा हे करायचंय. काय धाडस आणि शौर्य आहे त्यांच्या धमन्यातलं सळसळतं चैतन्य आऊसाहेबांनी उभा केलं. हे करत असताना त्यांच्या तेवढंच निरपेक्ष प्रेम आऊसाहेबांनी उभा केलं. आई हे सगळं देव, संस्काराची खाण आहे ती, संस्काराची शिदोरी आहे ती, चारित्र्याचा महामेरू आहे ती, कर्तृत्वाचा अधिष्ठान म्हणजे आई आहे. अशा आईच्या प्रती आपण मोजावं, किंमत द्यावी तेवढी थोडी. छोटी शाळेतली कथा सांगतो तुम्हाला, एक सत्य कथा आहे, दंतकथा किंवा पौराणिक नाही, सत्य कथा.
एक असाच मुलगा आहे, तो मुलगा 8वी 9वीला होता. 8वी 9वीला मुलगा होता. शाळेचं गॅदरिंग होतं आणि ते गॅदरिंग मध्ये गॅदरिंग पाहण्यासाठी ती आईची यायची इच्छा. ती आई एका डोळ्याने आंधळी होती आणि ती आई म्हटली, बाळा मी आज तुझं गॅदरिंग बघायला येऊ? नको आई, अजिबात येऊ नको. अरे तू भाग घेतलायस, तुझं पाहावं म्हणतो. नको, तू आली की सगळी वर्गातली मुलं मला आंधळ्या आईचा पोरगा, आंधळ्या आईचा पोरगा म्हणतात, तू येऊ नको, येऊ नको. ठीक आहे, पोरगा गेला. पण आई आहे ती, लेकराचं कौतुक पाहण्याची जर सगळ्यात जास्त प्रेरणा आणि ओतप्रोत प्रेम जर कुणाकडे तर ती आई. ती चोरून आली आणि एका खांबाच्या कडेला बसून लेकराचं कौतुक बघायला. तेवढ्या पोराने, एका पोराने बघितलं, ए आंधळ्याच्या पोरा उभा राहा, तुझी आई आंधळी. पोरगं इतकं रागाला गेलं, आईला प्रचंड खेकसलं, तू तोंड बघायची माझी इच्छा नाही. पोरग म्हणतात. आई तसंच पुढे 10वी नंतर ते 11वी 12वीला हॉस्टेलला गेले. पुढे जाऊन हॉस्टेलला एक दिवस आई गेली, लेकराला बरेच दिवस पाहिलं नाही, वर्ष झालं पाहिलं नाही लेकराला, बघायला गेले. पुन्हा हॉस्टेलवर आई गेल्यानंतर ते पुन्हा खेकसलं, इथं पण तू माझा पाठ सोडला नाही, आई आहेस का सैतान आहेस तू? लेकरू म्हणतो, पण ती आहे. लेकरू पुढे जाऊन चांगलं शिकलं, नोकरीला पुण्याच्या शहरात गेलं, पुण्यामध्ये एका सोसायटीत त्याचं लग्न झालं, आईला सोडून झालं लग्न, अशी होतात लग्न, आईला सोडून लग्न झालं. एका सोसायटीत राहत होता, आईची इच्छा आहे त्याला नातू आपल्याला झाला हेही आईला कळलं. आई तसंच फक्त शोधत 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 त्या सोसायटीत जाते. त्या सोसायटीमध्ये त्याच्या फ्लॅटची बेल आई वाजवते, बायको त्याचा दरवाजा वगडते, कोणतरी बाई आली, ह्यानं खिडकीतनं पाहिलेलं असतं आणि कोणतरी भिकारी जा त्याला हाकलून दे. आई ऐकत, आई ऐकते, हताश होऊन आई घरी येते आणि घरी हताश होऊन आल्यानंतर आईला राहत नाही, काळीच आहे, सहनशीलतेचा महामेवा. एके दिवशी पुन्हा काही वर्षाने त्या असाच नूतन हायस्कूल सारखा गॅदरिंग असतो, ओल्ड स्टुडंट, सगळ्या जुन्या मुलांचा मेळावा असतो, विद्यार्थी, माजी विद्यार्थी मेळावा. सगळे त्यावेळेचे मित्र याला बोलवतात, आपल्या शाळेत मेळावा येतो. याला वाटलं पुन्हा आईचं तोंड बघायचं, पुन्हा नकोच, त्याची इच्छा नाही, तरी मित्राच्या हट्टहासानं तो येतो, कार घेऊन आत आलेला असतो. पाहतो कुठं लोकात जमलेले आई दिसते का, दिसत नाही त्याला आई. कार्यक्रम होतो तिथं शाळेतच जेवण करतो आणि पुन्हा जातो, आपल्या घराकडे जातो, गावातल्या घरात पाहतो, घराला कुलूप लागलेलं असतं. शेजारच्या काकूला म्हणतो, काकू माझी आई कुठे गेली? अरे तुझी आई गेली देवाकडे, तिला जाऊन 1.5 वर्ष झाले राजा, तू आईच्या माहितीला सुद्धा आला नाहीस, मग पोरगायस का हैवान आहे? त्या पोराला राहत नाही, घराचं कुलूप उघडतं, आत जातं, पाहता आईची छोटीशी लोखंडी ट्रंक आहे, ती पेटी उघडतं, त्या पेटीमध्ये चिठ्ठी लिहिलेली असते आईने, पोरा तू तिसरीत असताना, मी जन्मताच एका डोळ्याने आंधळे नव्हते, तू तिसरीत असताना तुला शाळेत खडा लागला आणि तुझा उजवा डोळा गेला. डॉक्टराकडे मी नेलं तुला. डॉक्टर म्हटले याला जर उजवा, आता याचा डोळा कधीच काम करणार नाही, याला फक्त I transplantation करावं लागेल, दुसऱ्याचा डोळा बसवावा लागेल. मी क्षणाचा विचार केला नाही, डॉक्टर साहेब माझा डोळा बसवा, पण माझ्या लेकराला माझा डोळा तुला बसवला राजा, आणि तू दोन डोळ्याचा झाला, पण मी एक डोळ्याची आंधळी झाली. मी जन्मता आंधळी नव्हते रे. वाचली पोरगं कसा काय झालं? आई कुठं आहे? हे वास्तव आहे बाळांनो. आई हे संस्काराची खाण आहे, संस्काराची शिदोरी आहे ती. इतकंच नाही, जगातली सगळी सुख जर तुम्हाला पाहायची असतील तर ती आईची. तुम्हाला कुठली समस्या आली तिचं every problem has many solution and every that solution realizes or originate from the mother only. आईपासनं ह्या सगळ्या समस्या आणि प्रॉब्लेम सोडवण्यासाठीची ही आई आहे. अशा आईला कधी विसरू नका. आईची उपासना करा, आईची उपासना करा. मी अनेक देव तुम्हाला छत्रपती घडले आईमुळे घडले, श्रीकृष्ण घडले आईमुळे, राम घडले आईमुळे. असा हा इतिहास आपल्या हातून घडावा असा आशीर्वाद तुम्हा सगळ्या बाळांना.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.